नमस्कार, आपण बघत आहोत महाराष्ट्र जनता न्यूज. आपण जामनेर तालुक्यातील खडकी बोरगाव या ठिकाणी आलेलो आहोत. खडकी बोरगाव हे ग्रुप ग्रामपंचायतचं गाव आहे. या ठिकाणी समाज मंदिराचे काम चालू आहे. समाज मंदिराचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे काम ईडी उभारणी चालू आहे. तरी गावातील काही लोकांनी सरपंच, ग्रामसेवक आणि अभियंता यांचा बेजबाबदार कारभार वठणीवर आणण्यासाठी इथे प्रत्यक्षात आपल्यासोबत आलेले आहे.
या इकडे
आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ नेमका काय विषय आहे. तर आपल्यासोबत हे दलित वस्तीचे जे काम चालू आहे हे कोणत्या निधीतून चालू आहे?
सर बरं टक्कर बाबा
ठक्कर बाबा ह्या निधीतून चालू आहे. आणि किती म्हणजे किती नि तरी बी अंदाजे सात लाखापर्यंत आहे.
ते अमाऊंट सांगू शकत नाही मिनिमम.
बरं, तुम्हाला केव्हा माहिती पडलं की किती निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे?
मी चार पाच दिवसापूर्वी आलो इथं, बघितलं, ठेकेदारांना फोन केला, ठेकेदार काही माझा फोन उचलायला तयार नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पस्तीस कॉल केले त्याला.
बरं, इथं ठेकेदार कोण?
सूरज पाटील असं काहीतरी आहे भुसावळचा.
सूरज पाटील.
हां, त्याला पस्तीस कॉल केले, त्याने काही कॉल रिसीव केला नाही.
हम्म. हम्म.
मग मी इथं आलो, डबल मी फोन लावला, म्हटलं काही ऐकलं नाही त्यानं.
हम्म, हम्म.
मग तसं मी तुम्हाला कॉल केला, म्हटलं साहेब असा असा प्रॉब्लेम आहे, मग तुम्ही आले तिथे.
हम्म, हम्म. बरोबर. बरं, आम्हाला दाखवू शकता तुम्ही काम कसं कसं चालू आहे ते?
चालेल
तुम्ही जसे करता तसं.
मी चाला तुम्ही माझ्या या ना.
हां, या इकडे आपण बघू. सर्वात अगोदर हे बघा तुम्ही, हे समाज मंदिराचे काम आपण बघत आहोत.
शंभर काय आपल्याला काय
साधारण किती दिवस झाले चालू करायला? किती दिवस झाले?
सर त्याला तीन महिने झाले असतील.
तीन महिन्याचं काम
हा सुनील.
तीन महिने झाले
का रे का रे बोरगाववाले?
आहे हे. तीन महिन्याच्या आतमध्ये
हा तीन तीन
तीन साडेतीन महिने झाले का?
इथलं दिवाळीच्या विटा निघत आहे आणि इथलं जे सिमेंट आहे किंवा रेती जे मिश्रण आहे ते एकदम निकृष्ट दर्जाचे की हाताने सुद्धा फुटल्या जात आहे.
मी देवाला येईल गावात. घरी थांबला घरी आहे. हा.
इथला अभियंता इथं येतो नाही येत किंवा चेक करतो नाही करत, या ठेकेदार आणि अभियंता यांच्यामध्ये काही ताळमेळ आहे का, असा नागरिकांचा प्रश्न इथे उद्भवतो आहे.
हे प्रॉपर बोरगावचे पण काही लोक आहेत
त्यानंतर आपण बघूया इकडे, आपण बघू शकतो की सिमेंट आणि विटा याच्यामधला माल अक्षरशः हाताने निघतो आहे.
हे बघा
गावकरी आपल्याला दाखवत आहे.
हे बघा.
या या ना इकडे या ना, बोरगाववाले या ना, या ना, तुम्ही तुमच्या गावाचं काम आहे, काय करता असं?
ग्रामपंचायत सदस्य आहे स्वतः.
या या ना हो भाऊ, या ना.
दाखवा ना काकू.
या ना, तिथं काय आहे गावात तुमचे खराब काम होतंय, तुम्ही याला त्याला हे करताय.
आपल्याला काय करणार ते खरोखर चांगलं आहे की खराब आहे तुम्ही बघू शकता ना ते.
मग भरपूर दिवसा अगोदर
हम्म,
काय वाटतं तुम्हाला, चांगलं काम आहे का?
तुम्हाला करायला सांगितलं.
नाही चांगलं असेल तर राहू द्या ना, आपल्याला काय घेणं नाही.
मग मग हा
हम्म, हम्म. हा जनतेचाच प्रश्न पैसा असतो.
जनतेचा प्रश्न आहे, त्यांना प्रॉपर गावातले लोक आहेत.
हां.
हे बघा किती तेड मारली हे बघा. आणि आता म्हणजे अजून कामच चालू आहे आणि एक एक इटा निघताय त्यांचा.
हम्म, हम्म.
म्हणजे विचार करा काम कसं केलं असेल. आता हा बीम आहे, हा बीम काही कामाचा नाही, यांना नंतर माल टाकलाय सगळीच्या.
या भीमची लेवल पास आहे
हे
स्टॉप करून
तुम्ही,
बघा, हे बीमाची लेवल पहा तुम्ही.
तिथून स्टॉप करून.
या भीमची लेवल पहा तुम्ही कसं भीम आहे.
हे बघा, हा जो बीम आहे ना हा
हे बघा,
असं भीम असतं का बांधकामाला?
फिनिशिंगमध्ये बीम नाही, त्याला माल तयार केले आणि घोटाई केली आहे त्याच्यानंतर.
हा भीम पहा,
हे बघा, हे
आणि सज्जा पण
हे भीमचं पहा मॅडम, मागून या
आपण बघू शकतो चालू आहे.
हम्म.
हे बघा, इथल्या बीमला बीम कॉलम टाकताना इथं अक्षरशः मटेरियलच याच्यामध्ये नसल्यामुळे यांनी वरतून लेप लावलेला आहे.
भीमचा फोटो घ्या. प्लास्टर सारखं लेप लावलं आहे.
या हिच्याहून आपल्याला लक्षात येते की अभियंता यांना नक्कीच मुख्य अधिकारी यांनी निलंबित करून त्यांच्यावर चौकशीचे आदेश जामनेर तालुक्यात लावायला हवे.
ड्रोनचं त्याच्या डोळ्याचं काम चालू आहे आपल्या स्वतः जाऊ रोडाचं.
हे बघा मॅडम, बघा हे बघा, हे बघा. एका महिन्याचं काम मॅडम. हा बीम पण तसा आहे, इकडे लावलाय बीम, हा बीम पण तसा आहे. हा बीम तुम्हाला
दोन मिनिटं.
हे बघा, आपण बघू शकतो हा वरचा जो कॉलम आहे हा सव्वा फुटाचा आहे आणि खालचा जो कॉलम आहे हा नऊ इंचाचा आहे.
हॅलो
हिच्यात आपल्याला खुल्लं दिसतंय की इथपर्यंत बांधकाम आलेलं आहे आणि वरचा बीम फक्त दाखवण्यासाठी लांब केलेला आहे.
हॅलो
म्हणजे याचा अर्थ इथं निधीमध्ये कुठेतरी तालमेल केल्याचा प्रयत्न दिसत आहे.
हॅलो
इकडनं समजेल.
हॅलो, हा बोला ना.
घेतलं ना, घेतलं.
बीम चढवलं
हो
हा नऊ इंच आहे आणि हा वरचा सव्वा इंचाचा आहे, सव्वा फुटाचा आहे.
का તમારું આધાર કાર્ડ काम है हो गई
वो देखो सरळ टकी ये पर मैं
हो गई પછી પૌર પૌર का जा रहे?
वरती सुद्धा आपल्याला दिसत आहे स्लॅब बीमाच्या आतमध्ये गेलेला आहे.
પછી आप जेवण करून जातो,
सरळ आहे.
जेवण करून जागा साडे बारा निश्चित तुम्ही मग होतो घर. हॅलो, तुम जाओ खोलीत सोड, मार सासून खोलीत सोड द्या मग आऊ.
सगळं भोंगळा
कोणी कोणी तुम जाओ खोलीत तो जाओ तुम. हॅलो, हा जाओ तो मग जाओ.
हे बघ, संजय सज्जा सज्जा
हे दाखव. हे बघा, जे लेंटर टाकलेलं आहे खिडकीवर, त्याच्या पुढे जी पडदी टाकली जाते ती सोडलेली आहे, ती नंतर टाकल्या जाणार आहे.
पण ते पकडायचं.
याचा जॉईंट होईल का हा प्रश्न इथे नागरिकांना पडलेला आहे. इकडे इकडनं घेशील. तर आपण बघितलं जनतेचा आणि प्रशासनाच्या प्रश्न निधीचा इथं अपव्यय झालेला आपल्याला दिसत आहे. प्रशासनाने ह्या कामकाजावर पाहणी करण्यासाठी आणि हे कामकाज एक विशिष्ट तरीकेचं चांगल्या क्वालिटीचं होण्यासाठी एक प्रशासनाने अभियंता नेमलेला असतो. अभियंता यांनी इथं पाहणी केलेली आहे किंवा नाही ह्या स्ट्रक्चरवरून आपल्याला लक्षात येतं.